2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात कमी लोकसंख्या आहे? 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी लोकसंख्या आहे? तर याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी होईल, ते म्हणजे सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्या ही आहे. नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. कोकणचे गांधी म्हणून कोणास ओळखले जाते? कोकणचे गांधी म्हणून कोणास ओळखले जाते? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 ते म्हणजे आप्पासाहेब पटवर्धन यांना कोकणचे गांधी म्हणून ओळखले जाते. नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. भूगोलमध्ये लू वारे कोणत्या प्रकारचे वारे आहेत? भूगोलामध्ये लू वारे हे कोणत्या प्रकारचे वारे आहेत? तर ऑप्शन क्रमांक ए ते म्हणजे उष्ण व कोरडे वारे हे भूगोलामध्ये लू वारे या प्रकारचे वारे आहेत. नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका कोणती? महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका कोणती? ऑप्शन क्रमांक डी ते म्हणजे मुंबई ही महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील कलम 40 हे कशाशी संबंधित आहे? भारतीय राज्यघटनेतील कलम 40 हे कशाशी संबंधित आहे? तर उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी ते म्हणजे ग्रामपंचायतीची स्थापना याकरिता भारतीय राज्यघटनेतील कलम 40 हे संबंधित आहे. ऑप्शन क्रमांक डी हे उत्तर योग्य होईल. नेक्स्ट पाहूया क्वेश्चन. हरित हायड्रोजन धोरण जाहीर करणारे पहिले राज्य. हरित हायड्रोजन धोरण जाहीर करणारे पहिले राज्य. ऑप्शन क्रमांक ए याचं उत्तर होईल ते म्हणजे महाराष्ट्र. तर महाराष्ट्र हे राज्य हरित हायड्रोजन धोरण जाहीर करणारे पहिले राज्य आहे. पुढचा प्रश्न, चोरी चोरा घटनेनंतर टिंबटिंब ही चळवळ संपुष्टामध्ये आली. चोरी चोरा घटनेनंतर टिंबटिंब ही चळवळ संपुष्टामध्ये आली. तर याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए होईल, ते म्हणजे असहकार चळवळ. चोरी चोरा घटनेनंतर असहकार चळवळ ही संपुष्टामध्ये आली. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. भारतीय स्वातंत्र्य चळवळीत स्त्रियांना आणण्याचे कार्य प्रथम खालीलपैकी कोणी केले? भारतीय स्वातंत्र्य चळवळीत स्त्रियांना आणण्याचे कार्य प्रथम खालीलपैकी कोणी केले? तर मित्रांनो या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी ते म्हणजे महात्मा गांधी यांनी भारतीय स्वातंत्र्य चळवळीत स्त्रियांना आणण्याचे कार्य हे केले. पुढचा प्रश्न, एक समंदर मेरे अंदर या पुस्तकाचे लेखक कोण? पुस्तकाचे नाव आहे एक समंदर मेरे अंदर, या पुस्तकाच्या लेखकाचे नाव काय आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक ए ते म्हणजे संजीव जोशी एक समंदर मेरे अंदर या पुस्तकाचे लेखक आहेत. पुढचा प्रश्न, नंदुरबार जिल्ह्यातील तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या पर्वतावर वसलेले आहे? नंदुरबार जिल्ह्यातील तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या पर्वतावर वसलेले आहे? तर या ठिकाणी मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, ते म्हणजे सातपुडा या पर्वतरांगेवर नंदुरबार जिल्ह्यातील तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण आहे. पुढचा प्रश्न, बल्लारपूर हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे? बल्लारपूर हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे? तर मित्रांनो याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, ते म्हणजे कागदाचा कारखाना यासाठी बल्लारपूर हे ठिकाण प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न, भारताला स्वातंत्र्य मिळाले त्यावेळी महात्मा गांधी कोणत्या राज्यात होते? भारताला स्वातंत्र्य मिळाले त्यावेळी महात्मा गांधी हे कोणत्या राज्यामध्ये होते? तर मित्रांनो याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी होईल, ते म्हणजे पश्चिम बंगाल या राज्यामध्ये. भारताला स्वातंत्र्य मिळाले तेव्हा महात्मा गांधी या राज्यामध्ये होते. पुढचा प्रश्न, देशातील पहिले लोकसभा सभापती कोण होते? देशातील पहिले लोकसभा सभापती कोण होते? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक डी याचं उत्तर होईल, ते म्हणजे गणेश वासुदेव मावळणकर हे देशातील पहिले लोकसभा सभापती होते. नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. खालीलपैकी कोणत्या वर्षी बॉम्बे असोसिएशनची स्थापना करण्यात आली? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, ते म्हणजे 1852 या वर्षी बॉम्बे असोसिएशनची स्थापना ही करण्यात आली होती. पुढचा प्रश्न, भारतातील तिसऱ्या क्रमांकाचा सर्वोच्च पुरस्कार कोणता? भारतातील तिसऱ्या क्रमांकाचा सर्वोच्च पुरस्कार हा कोणता? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी याचं उत्तर होईल, ते म्हणजे पद्मविभूषण पुरस्कार हा भारतातील तिसऱ्या क्रमांकाचा सर्वोच्च पुरस्कार हा आहे. पुढचा प्रश्न, पक्षासाठी प्रसिद्ध भरतपूर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? पक्षासाठी प्रसिद्ध भरतपूर राष्ट्रीय उद्यान हे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर मित्रांनो या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, ते म्हणजे राजस्थान या राज्यामध्ये पक्ष्यांसाठी प्रसिद्ध भरतपूर राष्ट्रीय उद्यान हे आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणते ठिकाण जांभळाचे गाव म्हणून ओळखले जाणार आहे? महाराष्ट्रातील कोणते ठिकाण जांभळाचे गाव म्हणून ओळखले जाणार आहे? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, ते म्हणजे बदलापूर हे गाव महाराष्ट्रातील जांभळांचे गाव म्हणून ओळखले जाणार आहे. पुढचा प्रश्न, अर्थविषयक विधेयकांची निश्चिती करण्याचा अधिकार टिंबटिंब यांना आहे. अर्थविषयक विधेयकाची निश्चिती करण्याचा अधिकार टिंबटिंब यांना आहे. तर मित्रांनो याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए होईल, ते म्हणजे लोकसभा सभापती यांना अर्थविषयक विधेयकाची निश्चिती करण्याचा अधिकार हा आहे. पुढचा प्रश्न, नाल सरोवर पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? नाल सरोवर पक्षी अभयारण्य हे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर या ठिकाणी मित्रांनो याचं उत्तर जे होईल ऑप्शन क्रमांक बी होईल, ते म्हणजे गुजरात या राज्यामध्ये नाल सरोवर पक्षी अभयारण्य हे आहे. पुढचा प्रश्न, विदर्भात कोणत्या नदीचे खोरे आढळते? विदर्भामध्ये कोणत्या नदीचे खोरे हे आढळते? तर या ठिकाणी मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी याचं उत्तर होईल, ते म्हणजे वर्धा वैनगंगा या नदीचे खोरे विदर्भामध्ये आढळते. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. स्वतःचे हवामान बदल मिशन असणारे पहिले राज्य कोणते? स्वतःचे हवामान बदल मिशन असणारे पहिले राज्य कोणते? तर या ठिकाणी मित्रांनो याचं उत्तर जे होईल ऑप्शन क्रमांक सी होईल, ते म्हणजे तमिळनाडू हे राज्य स्वतःचे हवामान बदल मिशन असणारे पहिले राज्य आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. कालपर्यंत समीर गावी पोहोचला नव्हता. शब्दयोगी अव्ययाचा प्रकार कोणता आहे ते ओळखायचा आहे. तर या ठिकाणी मित्रांनो याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी होईल, ते म्हणजे कालवाचक हे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. महाराष्ट्रातील कोणत्या भागामध्ये तांबे खनिज हे आढळते? महाराष्ट्रातील कोणत्या भागात तांबे खनिज हे आढळते? तर या ठिकाणी मित्रांनो याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए होईल, ते म्हणजे विदर्भ या भागामध्ये महाराष्ट्रातील तांबे खनिज हे आढळते. नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण. भारतात जनऔषधी दिन कधी साजरा केला जातो? भारतात जनऔषधी दिन हा कधी साजरा केला जातो? तर या ठिकाणी मित्रांनो याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी होईल, ते म्हणजे 7 जानेवारीला भारतात जनऔषधी दिन हा साजरा केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. भारतीय विद्यापीठ कायदा कोणाच्या काळात झाला? भारतीय विद्यापीठ कायदा हा कोणाच्या काळात झाला? तर ऑप्शन क्रमांक सी याचं उत्तर होईल लॉर्ड कर्जन यांच्या काळामध्ये भारतीय विद्यापीठ हा कायदा झाला. पुढचा प्रश्न, सियाचीन ही हिमनदी पुढीलपैकी कोठे आढळते? सियाचीन नावाची हिमनदी पुढीलपैकी कोठे आढळते? तर या ठिकाणी मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी याचं उत्तर होईल, ते म्हणजे काराकोरम पर्वतरांगा यामध्ये सियाचीन ही नदी आढळते. पुढचा प्रश्न, चिरोली टेकड्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? चिरोली टेकड्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर मित्रांनो या ठिकाणी याचं जे उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी होईल, ते म्हणजे गडचिरोली या जिल्ह्यामध्ये चिरोली टेकड्या ह्या आहेत. चला पुढचा प्रश्न, 5 नद्यांचा प्रदेश कोणत्या राज्याला म्हणतात? 5 नद्यांचा प्रदेश हा कोणत्या राज्याला म्हणतात? तर या ठिकाणी मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी याचं उत्तर होईल, ते म्हणजे पंजाब या राज्याला 5 नद्यांचा प्रदेश असे म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन घेऊया.
महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ कोठे आहे? महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ हे कोठे आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक डी याचं उत्तर होईल, ते म्हणजे नाशिक या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ हे आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या टेकडीजवळ पूर्व घाट आणि पश्चिम घाट एकत्र येतात? खालीलपैकी कोणत्या टेकडीजवळ पूर्व घाट आणि पश्चिम घाट हे एकत्र येतात? तर या ठिकाणी मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी याचं उत्तर होईल, ते म्हणजे निलगिरी टेकड्या. प्रश्न, निग्रिटो आदिवासी प्रजाती भारताच्या कोणत्या भागात आढळतात? निग्रिटो आदिवासी प्रजाती भारताच्या कोणत्या भागामध्ये आढळतात? तर ऑप्शन क्रमांक बी याचं उत्तर होईल योग्य, ते म्हणजे अंदमान व निकोबार बेटे या. पुढचा प्रश्न, राष्ट्रपतीच्या निवड प्रक्रियेत खालीलपैकी कोणाचा समावेश नसतो? राष्ट्रपतींच्या निवड प्रक्रियेमध्ये खालीलपैकी कोणाचा समावेश नसतो? तर ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर होईल, ते म्हणजे विधान परिषद सदस्य यांचा राष्ट्रपतींच्या निवड प्रक्रियेमध्ये समावेश नसतो. नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. राज्य विधिमंडळाचे वरिष्ठ सभागृह कोणते? राज्य विधिमंडळाचे वरिष्ठ सभागृह कोणते? तर ऑप्शन क्रमांक बी याचं उत्तर होईल, ते म्हणजे विधान परिषद हे राज्य विधिमंडळाचे वरिष्ठ सभागृह हे आहे. पुढचा प्रश्न, किल्ला महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? नरनाळा किल्ला महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? तर ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर होईल, ते म्हणजे अकोला या जिल्ह्यामध्ये नरनाळा हा किल्ला स्थित आहे. पुढचा प्रश्न, राज्य मंत्रिमंडळ संयुक्तरित्या कोणाला जबाबदार असते? राज्य मंत्रिमंडळ हे संयुक्तरित्या कोणाला जबाबदार असते? तर याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, ते म्हणजे विधानसभेला राज्य मंत्रिमंडळ हे संयुक्तरित्या जबाबदार हे असते. पुढचा प्रश्न, राज्य कार्यकारी मंडळाचा घटनात्मक प्रमुख कोण असतो? राज्य कार्यकारी मंडळाचा घटनात्मक प्रमुख हा कोण असतो? तर या ठिकाणी याचं ऑप्शन क्रमांक बी उत्तर होईल, ते म्हणजे राज्यपाल हा राज्य कार्यकारी मंडळाचा घटनात्मक प्रमुख हा असतो. नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेमध्ये कोणत्या संकल्पनेला अग्रक्रम हा दिला? भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत कोणत्या संकल्पनेला अग्रक्रम हा दिला? तर मित्रांनो याचं योग्य आन्सर होईल ऑप्शन क्रमांक ए होईल, ते म्हणजे न्याय. हे आन्सर योग्य होईल. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याला पेट्रोल कॅपिटल ऑफ इंडिया अशी ओळख मिळाली आहे? कोणत्या राज्याला पेट्रोल कॅपिटल ऑफ इंडिया अशी ओळख ही मिळाली आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी, ते म्हणजे गुजरात या राज्याला पेट्रोल कॅपिटल ऑफ इंडिया अशी ओळखही मिळालेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. मराठी भाषा गौरव दिन कधी साजरा केला जातो? मराठी भाषा गौरव दिन हा कधी साजरा केला जातो? तर या ठिकाणी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक डी, ते म्हणजे 27 फेब्रुवारीला मराठी भाषा गौरव दिन हा साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रामध्ये राज्य क्रीडा दिन केव्हा साजरा केला जातो? महाराष्ट्रामध्ये राज्य क्रीडा दिन हा केव्हा साजरा केला जातो? तर याचं आन्सर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, ते म्हणजे 15 जानेवारीला महाराष्ट्रामध्ये राज्य क्रीडा दिन हा साजरा केला जातो.